सकाळी एकदा श्रीषाला सोडून आलं ना, इतकं छान वाटतं हॉलमध्ये आल्यानंतर. छानपैकी देवपूजा करून घेते, पण मग किचनमध्ये गेल्यानंतर ना नको नको होतं बरं का, कारण की नाश्त्याची, स्वयंपाकाची सगळी भांडी, पसारा सगळा किचनवरती पडलेला असतो आणि हे सगळं बघून ना नको नको होतं. पण मी सगळ्यात आधी काय करते माहिती आहे? सगळ्यात आधी ना छानपैकी ना चहा करते अर्धा कप मस्त आणि तो निवांत बसून पिते. आणि मस्तपैकी बसून पिल्यानंतर आहे ना मग प्लॅनिंग करते की कधी काय करायचं आहे, कसं करायचं आहे दिवसभराच्या कामाचं, आणि त्यानुसार मग चाललेलं असतं. आता इथे मी एकीकडे कपड्याची मशीन लावली आहे आणि एकीकडे लगेच किचन साफ करायला घेतलं होतं. नंतर मग आहे ना तोपर्यंत आराध्या आला, कारण त्याचा आता सध्या पेपर चालू होते ना, तर तो लवकर येत होता. तर मग त्याला सँडविच बनवून दिलं आणि नंतर मग गरमागरम त्याने सँडविच खाल्लं, मी सुद्धा खाल्लं ते, आणि मी नाश्ता वगैरे केलेला नव्हता, फक्त चहा घेतलेला होता. त्यानंतर मग बाकीची सर्व कामे केली आणि नंतर मग दुपारी ना आम्ही हार करायला घेतले, तर त्यालाही शिकवलं थोडं हार कसे बनवायचे वगैरे, कारण की मी ना अधूनमधून मुलांना सगळी कामं शिकवण्याचा प्रयत्न करते. त्यांच्या लागी जी कामं आहेत ना ती छोटी छोटी कामं करतील, म्हणजे त्यांनाही सवय लागेल थोडीफार. आणि दसरा, दिवाळी असे सण म्हटलं ना मोठे मोठे की खूप जास्त कामं असतात आपल्या बायकांना, पण सगळ्यांनी यामध्ये ना फक्त कामाकडे लक्ष न देता स्वतःकडेही लक्ष द्या, खाणं पिणं सगळं व्यवस्थित करा, आराम करा, असंच मला म्हणायचं आहे, कारण मी स्वतः त्या सगळ्या गोष्टी करते.